नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय ठरलं तर मगचा आजचा एपिसोड. आजच्या एपिसोडमध्ये त्याने कालचाच मूड कॅरी ऑन केला आहे. कालच्या गप्पाच त्यांनी पुढे चालवल्या आहेत, ज्यात आधी अर्जुनची थट्टामस्करी केली जाते आणि मग सायलीचं कौतुक होतं, सायली सुगरण आहे म्हणून. आणि मग त्यानंतर इकडे अस्मिताचं तोंड पडलेलं आहे बरं का. आणि तेवढ्यात प्रिया म्हणते की आता सायली स्वयंपाक करायचा विसरेल, कारण ती माझ्या आईला स्वयंपाक करायला लावणार आहे ना. तर इकडे पूर्णाजी म्हणते, अगं अर्जुनला प्रतिमा आत्याच्या हातचं कितीही आवडत असेल तरी त्याला त्याच्या बायकोच्या हातचाच स्वयंपाक आवडतो बरं का, आणि तो त्याच्या तिच्या हातचंच जेवणार असं वगैरे कौतुक करत असतात ते सगळेजण. आणि तेवढ्यात आजी अश्विनला म्हणते की अश्विन, अरे तुम्ही ते कॉलेजमध्ये असताना काय ते करता ते, म्हणजे रात्री जागवता वगैरे काय ते नाईट मारणे, तसं आपण करूया का आत्ता असं वगैरे तो इथे म्हणतो. आणि इकडे अश्विन ना आजीला हळूच म्हातारी म्हणतो. तेवढ्यात आजी काठी घेते आणि म्हणते, कुणाला तू म्हातारी म्हणतोस रे? मग लगेच सायली पण म्हणते, मी काही म्हातारी नाही आहे. म्हणजे सायली पण म्हणते, पूर्ण आजी तुम्ही म्हातारी नाही आहात, तुम्ही ठणठणीत आहात, तरुण आहात बरं का असं वगैरे इथे ती कौतुक करत असते. आणि पूर्ण आजीला नाईट मारायचे हे ऐकून सगळेजण चेष्टा करत असतात. आणि आजी म्हणते की आत्ता जर माझे गुडघे ठीक असते ना तर मी इथे ते नाचायला पण लागले असते असं म्हणून सगळे इथे चेष्टा मस्करी करतात. खूप छान मूड आहे सगळ्यांचा इथे, ते बघून आपल्याला पण बरं वाटतं. तुम्हाला पण असं बरं वाटतं ना असं छान छान बघायला, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही अशी कधी नाईट मारली आहे का, तर ते सुद्धा सांगा बरं का. म्हणजे कधी मजा मस्ती करत खूप वेळ जागलाय ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कसा होता तो तुमचा एक्सपिरियन्स. तर इकडे सायली मात्र म्हणते की पूर्णाजी तुम्ही कितीही तरुण असलात ना तरीसुद्धा आता कुणीही जागरण करायचं नाही आहे. प्रतिमा आत्याने स्वयंपाक केला हा जो काही आपण सणासारखा साजरा करतोय तो नक्की नंतर कसा सेलिब्रेट करायचा ते बघूया, पण आता कोणीही जागरण करणार नाही. तर लगेच कल्पना पण म्हणतात की आता होम मिनिस्टरची ऑर्डर आली आहे ना तर आपण ती मानायलाच पाहिजे. तर पूर्णाजी पण म्हणतात, आपली अंद्या शिरसावंद्य हो, असं एकदम नाटकी म्हणून दाखवतात आणि सगळेजण इथे हसत खेळत ना एकमेकांना गुड नाईट म्हणतात. त्यामुळे मजा मस्ती चालू असते आणि हसत खेळत दिवसाच्या शेवट केल्यानंतर आपल्याला नवीन दिवसाची सुरुवात करायला पण मजा वाटते. तर एवढ्यात अर्जुनला इथे शिंक येते बरं का. सगळेजण विचारतात की काय झालं, पण तो काही नाही म्हणतो. आणि जाताना प्रिया पण असं एकदम बाय करून त्याला अगदी बाय करण्याचा प्रयत्न करते आणि नंतर तिच्या डोक्यात येतं की सायली आता प्रतिमा आत्याच्या रूममध्ये जाईल, त्यामुळे आपण अर्जुनच्या रूममध्ये जाऊया. प्रतिमा आत्या इथे शांत झोपलेले आहेत. सायली येते त्यांच्याकडे, पाण्याचा ग्लास ठेवते, जार ठेवते टेबलवर त्यांच्या पाण्याचा आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या डोक्यावरून शांत असा हात फिरवते, त्यांचं पांघरूण व्यवस्थित करते. आपल्यालासुद्धा असा मायेनं कोणीतरी हात फिरवला आपल्या डोक्यावरून तर किती छान वाटतं, बरं वाटतं ना. अशी एक ती वेगळीच फिलिंग असते की कोणीतरी आपल्याबरोबर आहे आणि आपल्यावर माया करणारी आहे, अशी एक ती खूप छान फिलिंग असते. सायली ते आपली खूप म्हणजे प्रतिमा आत्याची खूप छान काळजी घेते बरं का, आणि ती त्यांचं पांघरूण वगैरे इथे व्यवस्थित करते आणि मग तुम्ही शांत झोपा, तुम्हाला तुमची माणसं मी नक्की मिळवून देईन असा ती इथे परत विश्वास करते, निर्धार करते आणि ती बाहेर येते.
तर इकडे रूममध्ये अर्जुन मात्र शिंकून हैराण झाला आहे. तो काम करता करता मध्ये मध्ये शिंकतोय. तेवढ्या तिकडे प्रिया येते, म्हणजेच तन्वी येते बरं का, आणि ती अर्जुनशी इथे बोलायचा प्रयत्न करते, पण अर्जुनला सारख्या शिंका येत असतात. प्रिया एक वाक्य म्हणते तोपर्यंत अर्जुन हाची करून शिंकतो, त्यामुळे तो सॉरी सॉरी म्हणत असतो. आणि तुला बरं नाही आहे का वगैरे असं ती इथे विचारते. तर हां थोडी सर्दी झाली असं तो म्हणतो, पण तू बस ना आपण गप्पा मारूया असं तो इथे मुद्दामून तिला ना इथे बसवून घेतो. आणि प्रिया पण काहीतरी बोलायला जाते तोपर्यंत परत अर्जुनला शिंका येते. अशा एक 2-3 शिंका येतात बरं का त्याला इथे. त्यामुळे जरा प्रिया ना जराशी घाबरल्यासारखी करते आणि ती बसते. आणि सायलीबद्दल ते बोलायला चालू करतच असतात तोपर्यंत, म्हणजे सायली येणार नाही आहे ना, म्हणजे सायली माझ्या आईच्या खोलीत गेली आहे, तोपर्यंत म्हटलं तुझ्याशी बोलून घ्यावं, कारण सायली असल्यावर आपल्याला बोलायला मिळत नाही असं वगैरे इथं प्रिया म्हणत असते. परत अर्जुनला इथे शिंक येते आणि प्रिया ना जराशी अशी मागे दचकूनच सरकते. आणि नंतर ती काय म्हणते बरं माहिती आहे का तुम्हाला, ती म्हणते तुझ्याबरोबर इथे गप्पा मारत बसून मला निमोनिया होईल, त्यापेक्षा मी इथे जाते असं ती मनातल्या मनात म्हणते. काय मुलगी आहे, प्रेम आहे ना हिचं अर्जुनवर, मग तिनं काळजी करायला पाहिजे ना, तर ती इथे पळून जायचा विचारत आहे. पण अर्जुन पण तिची चेष्टा करतोय, अगं बस गं आपण बोलूया असं म्हणून तो बसवायचा प्रयत्न करतो आणि बोलायला चालू करतो, पण शिंका त्याची पाठ सोडत नाही. त्यामुळं प्रिया मात्र इथनं घाबरून पळून जाते की नको नको तू आराम कर, आपण गप्पा काय नंतर मारू शकतो असं म्हणून ती इथे डायरेक्ट निघूनच जाते, कारण तिला न्यूमोनिया होईल ही भीती वाटते. आणि इकडे ती लांब पळतीये खरं, अर्जुन तिला खाली बसवतोय खुर्चीमध्ये आणि गप्पा मारायला सांगतोय, पण प्रियाला गप्पा मारायच्या नाही आहेत, कारण तिला टेन्शन आलंय की अर्जुनला सर्दी झाली आणि तिला पण सर्दी होईल असं म्हणून ती घाबरून इथे पळून जाते. काय मुलगी दाखवली ही. तर इकडे प्रतिमा आत्याचा फोटो बघून सायलीच्या मनामध्ये काहीतरी विचार येतो. ती टेबलवर चढते, तो फोटो काढते आणि तो फोटो नेऊन ना प्रतिमा आत्यांच्या रूममध्ये जाऊन ठेवते आणि म्हणते की हा फोटो तुमच्या डोळ्यासमोर सतत राहिला पाहिजे, म्हणजे तुम्हाला तुमची ओळख पटेल असं वगैरे ती इथे म्हणते. आणि त्यामुळे तो फोटो ना ती असा तिथे लावून ठेवते आणि बाहेर किचनमध्ये येते आणि आपलं काहीतरी राहिलेलं काम असतं ते ती पूर्ण करत असते. आणि खरंच बायकांचं असं काम करणं संपत नाही ना, काहीतरी रात्रीपर्यंत थोडं थोडकं चालूच राहतं. तर इकडे ती किचनमध्ये आल्यानंतर ती दूध वगैरे काही काही फ्रीजमध्ये ठेवते आणि तेवढ्यात ना तिला इकडे प्रिया खाली जिना उतरताना दिसते. आणि मग आता सायली विचार करते, म्हणजे चला परत आज प्रिया आमच्या रूममध्ये गेली होती, तर आता अर्जुन सर नक्की खरं सांगतायत का खोटं सांगतायत हे बघूया असं ती इथे म्हणते आणि वाकून बघते. आणि आता ती रूममध्ये गेल्यानंतर अर्जुन इकडे विचारच करतोय की आता सायली येणार, परत चिडणार, म्हणजे त्यांनी बघितलं असणार प्रियाला आणि मला तर सर्दी झाली, मला इकडे सायलीची गरज आहे. आणि सायली इकडे मात्र विचार करते की आता वरती जाऊन हे खरं सांगतात का बघूया, इथे तुतुमय चालू होणार आहे त्यांची. तर इथे हा बिचारा नाक शिंकरून शिंकरून बेजार झाला आहे, सर्दीनं शिंकून शिंकून बेजार झाला आहे, त्याला खूप शिंका येतात आणि त्याला सायलीची आठवण येते, सायली असती तर कशी काळजी घेतली असती. आणि प्रिया मात्र इथे निघून गेले हे त्याला जाणवतं आहे, त्यामुळे तो इथे असा उभा राहिला आहे. आणि तेवढ्या तिकडे रूममध्ये सायली येते आणि ती येताना अशी बांगड्या बिंगड्या वर करत येते आणि डायरेक्ट अर्जुनना तिच्याकडे बघून डोळे मिटून म्हणतो की प्रिया इथे वर आली होती गप्पा मारायला आणि ती मला सर्दी झाली म्हटलं, मी शिंकतोय म्हटल्यावर ती परत निघून गेली, असं नॉनस्टॉप बोलतो. आणि ती म्हणते की मला माहिती आहे, म्हणजे तुम्ही चिडला नाहीत असं तो विचारतो तिला. तर सायली इथे प्रेमाने त्याला कसं समजावते, ती प्रिया इथे वर येण्यावर माझा ना नाही आहे, तुम्ही माझ्यापासून खोटं म्हणजे खोटं सांगताय, तुम्ही माझ्यापासून लपवता प्रिया आली ह्याच्यावर मला राग आहे, तुम्ही ही काळजी घ्या असं ती सांगते. आणि तेवढ्यात तो इथे शिंकत असतो आणि तो अरे बापरे तुम्हाला तर सर्दी झाली, आणि तो AC लावायला जातो, तेवढ्यात ती ACचा रिमोटच काढून घेते. इकडे तुम्ही शिंकताय आणि इकडे काय AC लावून हिमालय करताय रूमचा असं म्हणते. आणि नंतर ना त्याला ती छान अशी माकड टोपी घालते, कारण त्याच्या कानात वारं शिरू नये म्हणून. आणि किती कसा गोड दिसत असतो तो. आपल्याला लहानपणीचे दिवस आठवले ना, लहान असताना आपल्याला सर्दी झाली की आपली आईसुद्धा आपल्याला अशी कानटोपी घालून द्यायची ना. तुम्हाला काय वाटतं? तर इकडे अर्जुनचा चेहरा बघा कसा झाला आहे. आणि नंतर ती त्याला गोळी देते सर्दीची आणि AC बंद करायला सांगते. अर्जुन तरी काय ऐकत नसतो, त्याला ACची सवय असते, त्यामुळे दोघं तुतुममे करतात इथे परत. आणि सायली म्हणते की तुम्हाला आता ना लहान मुलासारखंच दामटवून झोपायला पाहिजे असं म्हणते आणि त्याला बेडवर झोपवते आणि पांघरून वगैरे घालते छानपैकी आणि ACचा रिमोट बाजूला ठेवून द्यायला सांगते. अर्जुन किती गोड दिसतोय बघा. तुम्हाला सुद्धा अशा तुमच्या आईनं कधी कानटोपी घालून दिले का हो लहान असताना, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा हां, म्हणजे सिरियलचे पुढचे भाग तुम्हाला बघायला मिळतील आणि आम्हाला पण तुम्हाला असे सिरियल सांगायला, रिव्ह्यू द्यायला मजा येईल, जुन्या आठवणी जाग्या करता येतील त्यानिमित्ताने. तर इकडे सायली त्याला झोपवते, दामटवून झोपवल्यासारखं ओरडते, त्यामुळे एक छान मजा मस्तीचा मूड झाला आहे आणि दोघं पण इथे हसतात की लहान मुलांसारखं कसं झोपवते मी तुम्हाला असं म्हणून सायली इथे हसायला लागते. अर्जुन इथे शांत झोपतोय आणि त्याच्यानंतर इकडे सायली पण इथे झोपून जाते आणि दुसऱ्या दिवशीची इथे सकाळ उजाडते. प्रेक्षकांनो, नवीन सकाळ, नवीन काहीतरी प्लॅन करायला पाहिजे ना प्रतिमा त्याला आठवण करून देण्यासाठी, स्मृती परत आणण्यासाठी. इकडे प्रतिमा त्या उठलेली आहे आणि ती म्हणजे देवाची प्रार्थना वगैरे करते आणि तिला तिचाच फोटो इथे आणून समोर ठेवलेला आहे तो दिसतो. ती एकदम दचकते तो फोटो बघून, पण नंतर ना त्या फोटोवर जवळ जाते आणि फोटोवरून असा छानपैकी असा हात फिरवते. कदाचित स्वतःच्या जुन्या रूपाला बघून काहीतरी आठवायचा ती नक्की प्रयत्न करते इथे आणि ती अशी छान अशी फोटोवरून हात फिरवत उभी आहे. आणि तेवढ्यात सायली म्हणते की प्रतिमा त्या आता उठल्या असतील, तो फोटो बघून त्यांची रिॲक्शन काय आहे ते बघायला जायला पाहिजे असं म्हणून ती ना धावत धावत त्या त्यांच्या रूममध्ये जाते. प्रतिमा त्या असं स्वतःच्याच विश्वात असतात आणि फोटोवरून हात फिरवत असतात, बघत असतात त्या आपल्याच फोटोकडे. आणि तेवढ्यात ना तिला सायली आलेली दिसते प्रतिमा त्याला. आणि सायली आलेली दिसल्यानंतर त्या जरा असं गडबडतात आणि म्हणजे आपण असं फोटोवरून हात वगैरे फिरवत होतो असं म्हणून त्या जरा गडबडतात आणि मग नंतर असा जे आपल्या चेहऱ्यावरची ओढणी परत झाकून घेतात.
प्रतिमा त्या स्वतःच्याच रूपाला न्याहाळत आहेत किंवा काहीतरी आठवायचा प्रयत्न करतायत. निदान त्याने फोटो बघून घाबरल्या नाही आहेत हे बघून सायली ते खुश होते. आणि नंतर ती इथे प्रतिमा त्यांची बोलते, मला माहिती होतं की तुम्ही उठला असाल, हा तुमचाच फोटो आहे असं वगैरे ती इथं सांगते. आणि ना एकदम ती अशी एकदम रांगोळीचा विषय काढते आणि म्हणते की तुम्हाला रांगोळी काढता येते का? तर प्रतिमा त्या आधी नाही म्हणतात बरं का, रांगोळी काढायला येत नाही मला म्हणून. अरे बापरे, पण मला रांगोळी काढायची होती आज बाहेर आणि सकाळी अजून लवकर कोण उठत नाही एवढ्या लवकर, तर मला बाकीची कामं पण आहेत आणि रांगोळी कशी काढू हे पण समजत नाही आहे, तुम्ही जरा याल का असं वगैरे तिथं सांगते. बघूया आता प्रतिमा त्या काय करतात, ते जातात का नाही ते. सायली ते रांगोळीची तयारी करते म्हणून बाहेर येऊन सगळी रांगोळीची तयारी करते, रंग, रांगोळी, चाळणी वगैरे असं सगळं घेऊन ठेवते. आणि नंतर प्रतिमा त्या येत आहेत ते बघून ना इकडे खाली अशी डोक्याला हात लावून बसते की प्रतिमा त्या म्हणजे कशी काढू रांगोळी वगैरे असं ती विचारते. प्रतिमा त्या पण कौतुकाने सायलीला बघतायत बरं का इथे. तर सायली म्हणते की इथनं काढूया का तिथून काढूया, कशी काढूया? आणि तेवढ्यात ना प्रतिमा त्या तिला बाजूला करतात आणि इथून अशी इथे काढूया असं सांगतात खुणेनच. आणि मग छानपैकी ना असा रांगोळीचा गोल काढतात. किती छान पहिलाच गोल त्यांनी काढलाय बघा प्रेक्षकांनो इथे. आणि मस्तपैकी अशी हळूहळू असं रंग भरत, डिझाईन करत छान अशी संस्कार भारती रांगोळी काढतात. सायली तर त्यांच्याकडे अशी बघतच राहिली की किती छान त्या रांगोळी काढतायत. ज्या आधी रांगोळी येत नाही म्हणून सांगत होत्या, पण आता रांगोळी तर एवढी छान काढली प्रेक्षकांनो, दिवाळीचीच आठवण आली ही रांगोळी बघितल्यानंतर. तुम्हाला पण आली ना दिवाळीची आठवण? आणि दिवाळीत तुम्ही सुद्धा अशा रांगोळ्या काढता का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी ते घराभोवती अशी सडा रांगोळी घातल्यानंतर मन प्रसन्न होतं, त्यामुळे इथे सायली रांगोळी काढायला त्यांना घेऊन आली आहे, जेणेकरून त्यांना काहीतरी पुढे मागे आठवेल, हा तिचा इथे हेतू आहे. आणि त्या प्रतिमा त्या सायलीला सुद्धा तू इथे असं रांगोळी काढ म्हणून सांगतात. तर दोघी मिळून इथे रांगोळी काढताना मस्त छान दिसत आहेत. शेवटी त्या मायलेकीच आहेत ना, जरी त्यांना आता माहिती नसेल की त्या दोघींचं नातं काय आहे, तरी आपल्याला माहिती आहे ह्या दोघी मायलेकी आहेत. आणि उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो इकडे सायली प्रतिमा त्यांना देवासमोर घेऊन जाते आणि त्यांच्याकडे जे काही नाणं आहे हे तुमचंच नाणं आहे ना वगैरे विचारते आणि दुसरं सुभेदारांचं नाणं जे काही आहे ते दाखवते आणि मग सांगते की ही माणसं तुमची आहेत आणि ती पटवून द्यायचा प्रयत्न करते की ही त्यांची माणसं आहेत, आपली माणसं आहेत आणि तुम्ही यांना ओळखताय. बघूया पुढे काय होतंय ते, सायलीचा आपला प्लॅन सक्सेसफुल होतोय का ते.